आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही. नाव न घेता अशोक चव्हाण यांची नांदेड जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांवर जोरदार टीका. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वाळकी इथं आज भाजप पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी जिल्ह्यातील राजकारणावर स्पष्टपणे भाष्य केलं असून ते म्हणाले, इथले जे क्षुल्लक राजकारण चाललंय त्यांना सोडून द्या. ते म्हणाले की जिल्ह्यात खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं ठरवण्याचा कार्यक्रम सुरू असतो. जिथं चांगलं चालतं त्याला वाईट म्हणायचं आणि वाईट गोष्टींना चांगलं म्हणायचं अशी स्थिती आहे. खासदार चव्हाण यांनी नकारात्मक कामांमध्ये आपल्याला कोणताही रस नसल्याचं सांगत सकारात्मक गोष्टीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे अशी भूमिका मांडली. त्यावेळी त्यांनी आपला उद्देश स्पष्ट केला. माझा जिल्हा महाराष्ट्रातील टॉप 10मध्ये राहिला पाहिजे ही माझी भावना आहे. विरोधकांवर निशाणा साधत ते म्हणाले की काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही ही त्यांची अडचण आहे. मात्र आपण त्यांची कधीही फिकिरी करत नाही. ज्याला काय बोलायचं आहे ते बोलू द्या, बोंबलून बोंबलून किती बोंबलतील अशा शब्दात त्यांनी मित्र पक्षातील नेत्यांकडून सुरू असलेल्या टीकेला दुर्लक्षित केलंय.
काम आहे. क्षुल्लक राजकारण जे जिल्ह्यात चालतं ना ते सोडून द्या, ते कधी संपणार नाही. ते चांगलं चाललं त्याला वाईट म्हणायचं, जे वाईट चाललं त्याला चांगलं म्हणायचं, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे कार्यक्रम आहे. आणि निवडणुकीत तर होत त्या गोष्टी. निवडणूक आली की जास्त आता तुम्ही ऐकलं महिना 2 महिने हेच चालणार आहे कार्यक्रम. माझं मी कुठल्याही निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतो. मी कधीच आहे सकारात्मक जे चाललंय, जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला प्रतिसाद आपण दिला पाहिजे. चांगलं चांगलं तर चांगलं झालंच पाहिजे, कोणी का असेल. आमचं म्हणणं एवढंच आहे की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप 10 मध्ये माझा जिल्हा राहिला पाहिजे, ही माझी भावना आहे. एवढे घोडे काढण्यामध्ये तो तसा तो तसा मी तसा, हे काही उपयोग, काहीच उपयोग नाही. जग कुठे चाललं, आपण कुठे चाललो आहे. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवण जात नाही, अडचणी काही लोकांची. पण मी काय कधी फिकर करते, त्याची काही फिकरच करत नाही. काल GR नवीन आला, मी सांगितलं म्हणून GR आला, मुख्यमंत्र्यांनी दिला. काल मुख्यमंत्री दाखवला, म्हणजे साहेब बघा पेपरच्या बातम्या. काल मुख्यमंत्र्याच्या बाजूला बसलो होतो मी, त्यांना दाखवला, मोबाईलवर मेसेज होता की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, नंतर GR निघाला आणि म्हणून नांदेडला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला मत द्या, असं कुठला उद्या मंत्री मला मत द्या, मी केलं म्हणून. करणारे मुख्यमंत्री, करणारं शासन, क्रेडिट करणार तुम्ही, तुमचं काय संबंध, काय संबंध? त्यामुळे मित्र हे जे काही चाललंय आता तुम्ही भरपूर समजता.
मोबाईल बघता, टीव्ही बघता, तुमची गणित चालूच आहे, कोण कशाला बोलतो आणि कशाला बोलतो. बघितलं की मला काय बोलतो फालतू आहे. अजिबात वेळ नाही, मला वेळच नाही, मी तर जाणार सुद्धा नाही. ज्याला काय बोलायचं ते बोलू द्या, बोंबलून बोंबलून किती बोलतील, मला दोन महिने बोलतील, बोलू द्या. आमचं म्हणणं एवढंच आहे, काहीतरी जे चांगलं चाललंय लोकांनाही दाखवून द्या. तुम्ही मतदार म्हणून तुम्ही लोकांना दाखवून द्या, जो आमच्या भागाच्या विकासाकरता काम करेल, जो आमच्या गावामध्ये प्रगती करता हातभार लावेल, जो आमचा जिल्हा राज्यामध्ये पुढे नेण्याकरता काम करेल, त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू.